नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुकीचं मतदान आज सुरू झालं सकाळी. त्यानंतर लोकांच्या तक्रारी यायला सुरुवात झाली आहे. मतदानानंतर बोटाला लावलेली शाई सॅनिटायझरने पुसली जात आहे असं लोक सांगतायत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. म्हणजे यंदा प्रथमच बदल झाला आहे. आता पण ते शाई लाव लावत होते, आता मार्कर लावलं, मार मार्करने खून केली जात आहे. आणि ही जी खून करतायत मार्करने, ते निघून जात आहेत अशा अनेकांच्या तक्रारी आहेत. अनेकांनी ते दाखवलंही आहे. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे, म्हणजे नेमकं सुरू काय, म्हणजे जर अशी शाई निघून जात असेल तर म्हणजे भयंकर आहे, ते प्रकरणच भयंकर आहे. म्हणजे आता त्याच्यावर मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी सूचना केली आहे की शाई त्वचेला लागेल अशी गडद गडद लावा. तर गडद लावली तरी ती निघून जात असेल तर भयंकर आहे. गगराणी म्हणतात की दोन हजार बारापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये या पद्धतीने मार्कर लावला जात आहे. मग यावेळेला तक्रारी काय येत आहेत लोकांच्या, हाही प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री देवे एकनाथ शिंदे यांनी निवडणूक आयुक्तांशी संपर्क साधला. तेही म्हणाले की अनेक वर्षापासून बॉटलमधून शाई वापरली जायची, अनेक वर्षापासून बॉटलमधून बाटल्यामधून शाई वापरली जायची. यावेळेला आता मार्करने मार्करने थेट बोटांवर शाई लावली जाते. आता अधिकाऱ्यांना यात काही गडबड वाटत नाही, पण पण ज्याच्या बोटावर शाया लाव लावल्या आहेत ते शाया उ उडून जात आहेत, शाई उडून जाते. त्यामुळे माणूस पुन्हा मतदान करू शकतो दुसऱ्याच्या नावावर, फ्रॉड होऊ शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया एकदम वेगळी आहे. ते म्हणतात राज ठाकरेंना विश्वास नसेल तर त्यांच्या बोटाला ऑइल पेंट लावा.
देवेंद्र म्हणतात की याआधी या मार्करचा उपयोग झा वापर झाला आहे, पण तरीही शंका असेल तर दुसऱ्या पेनचा वापर करा. मतदान केल्यानंतर देवेंद्र फडणवीस मीडियाशी बोलत होते. फडणवीसांनी सांगितले की माझ्या हातावरील मार्कर शाई पुसून दाखवा तुम्ही. एकंदरीत आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. ही सुरुवात राज ठाकरेंनी केली. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी सरकारला धारेवर धरलं आहे की काय सुरू आहे? फ्रॉड निवडणुकातून सत्तेत येण्याला निवडणूक म्हणत नाहीत. हँड सॅनिटायझरने शाई पुसली जाते आहे. विधानसभेला या लोकांनी हेच केलं आणि आताही तेच करतायत, अशा शब्दात राज ठाकरेंनी टीका केली आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे, म्हणजे यात काही गडबड आहे का? शाई उडून जाते म्हणजे तसं काही असेल तर ते फार भयंकर आहे. उद्धव ठाकरे यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे म्हणतात की साराच गोंधळ आहे, याद्यांचा गोंधळ आहे, शाईचा गोंधळ आहे. उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयुक्तांच्या, निवडणूक कर्मचाऱ्यांच्या कामावर बोट ठेवला आहे. उद्धव म्हणाले की बाबा हे <clears throat> निवडणूक आयोगाचे कर कर्मचारी वर्षभर करतात काय? यांनी पाहायला नको याद्यांचा गोंधळ, शाईचा गोंधळ, फलाना गोंधळ, अनेकांची नावं गायब आहेत, पगार कसला घेतात हे कर्मचारी? निवडणूक आयुक्त वर्षभर करतात काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या निवडणुका, मुंबईतल्या निवडणुका नऊ वर्षानंतर होत आहेत, मधली आठ वर्ष या कर्मचाऱ्यांनी केलं काय? प्रश्न योग्य वाटत असला तरी निवडणूक आयोगाकडे किती कर्मचारी आहेत हाही वादाचा विषय आहे. आतली माहिती अशी आहे की निवडणूक आयोग ते स्वतःकडे त्यांचे फार कमी कर कर्मचारी आहेत. निवडणूक आली की ते कलेक्टर ऑफिसमधले कर्मचारी किंवा इतर महसूल विभागातले कर्मचारी हाताला धरतात आणि निवडणूक निभवून देतात. तरी बोटावरच्या शाईचं हे प्रकरण गंभीर आहे. या संबंधित निर्माण झालेला संशय कल्लोळ दूर दूर होणं आवश्यक आहे. निवडणूक यंत्रणेच्या पारदर्शकतेवर हां, हल्ला होऊ शकतो. त्यामुळे निवडणूक आयोगाने क्लीन राहणं आवश्यक आवश्यक झालं आहे आणि या संबंधात जो संशय कल्लोळ आहे तो दूर केला पाहिजे. ते त्यांच्याच भल्याचं आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या बोटावरची शाई गेली का? कॉमेंट करा. नमस्कार.